सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
कोल्हापूर जिल्हा सेवानिवृत्त कर्मचारी तलाठी, मंडळ अधिकारी आणि नायब तहसीलदार यांचा स्नेहसंमेलन मेळाव्याचे आयोजन करण्यात आलं होतं. हा स्नेहसंमेलन मेळावा कोल्हापुरातल्या कळंबा येथील सूर्यमंगल कार्यालयामध्ये मोठ्या उत्साहात पार पडला. या स्नेहसंमेलन मेळाव्याला कोल्हापुरातील सेवानिवृत्त कर्मचारी आणि अधिकारी यांनी हजेरी लावली होती. यावेळी मंडळ अधिकारी डी बी इंगवले यांनी योगासनाची प्रात्यक्षिक करून दाखवली. तसेच सर्व सेवानिवृत्त कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना योगासनाचे महत्त्व पटवून दिले. तर जुन्या गाण्याच्या कार्यक्रमाने या स्नेह मेळाव्यात रंगत आणली होती. खूप दिवसांनी अशा पद्धतीच्या स्नेह मेळाव्यात हजेरी लावल्यानं सर्व ज्येष्ठ माजी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद द्विगुणित झाला होता.
माझं नाव जयसिंगराव पारखे. मी आता गेली पंचवीस वर्षे चिले महाराज समाधी मंदिर ट्रस्टचा विश्वस्त आहे. आम्ही सर्व जे तलाठी वर्गातून नायब तहसीलदारपर्यंत आमचे जे लोक गेले, तहसीलदार झाले. त्यानंतर आम्ही बरेच दिवसापूर्वी एकत्र आलो नाही आणि सगळ्या लोकांनी एकत्र करून आपलं सुखदुःख सांगावं, काही मुलांच्या समस्या असतील त्याबाबत, काही अडचणी असतील त्या एकमेकाला समजाव्या, एकमेकाचा स्नेह वाढावा आणि सगळ्यांनी आपली नोकरीमध्ये एकदा रिटायर झाल्यानंतर लोक एकत्र येत नाहीत, सगळ्या लोकांना भेटत नाहीत. मात्र असा कार्यक्रम ठरविल्यामुळं आम्ही आज जवळजवळ दोनशे लोक या ठिकाणी एकत्र आलेलो आहे आणि हा कार्यक्रम आम्ही सादर केलेला आहे. त्या कार्यक्रमाला जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांनी आम्हाला इतकं सहकार्य केलेलं आहे आणि सगळे लोक आता चंदगड पासून ते पाच शिरोळ पर्यंत या सगळ्या भागातून लोक या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आणि हा कार्यक्रम करत असताना मला आणखीन आमचे जे तलाठी बांधव आहेत, मदन सुरेशी, कार्य वसंत कारंडे, बाजी बाजीराव पाटील, कुंभार अशा अनेक लोकांनी आम्हाला सहकार्य केलं. आणि हा याचा उद्देश एकच आहे की म्हातारपणी सगळ्यांनी एकमेकाचं सुखदुःख जाणण्यासाठी, एकत्र येण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला. आणि या कार्यक्रमाला शंभर टक्के लोकांनी आम्हाला उपस्थित राहण्याचं आश्वासन दिलं आणि त्याप्रमाणे सगळे आज हजर झालेत, त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो. आणि असेच कार्यक्रम आता दरवर्षी करावेत असं सगळ्या लोकांच्या सूचना आलेल्या आहेत. त्याप्रमाणे या दरवर्षी आमचा गेट टुगेदर कार्यक्रम करण्याचा आमचा मनोदय आहे. शक्यतो सरकारी कर्मचाऱ्याशी एकत्र येत नाहीत, एकत्र आणायचा कार्यक्रम आम्ही हा कार्यक्रम ठरवून आम्ही एकत्र आणलेला आहे. आणि त्यांच्या आरोग्याबद्दल, त्यांच्या पुढल्या आयुष्याबद्दल चांगलं मार्गदर्शन व्हावं हाच हेतू या ठिकाणी होता, म्हणून आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
यावेळी गडहिंग्लजचे मंडल अधिकारी वाय आर पाटील, तलाठी T R Patil, T D Pawar, D G Kalgate, Anil Katkar, chairman Mirashi, Sanjay Sutar, Ranjit Patil, Bajirao Patil, Vasant Karande, Madan Suryavanshi आदी मान्यवर उपस्थित होते.